आज आपण मऊसूद असे churma ladu बनवत आहोत. हे ladoo आपण घरातल्या सगळ्या वस्तूपासून बनवलेले आहोत आणि अतिशय मऊसूद आणि टेस्टी स्वादिष्ट असे हे ladoo बनतात आणि हे पौष्टिकही आहेत बरं का. यामध्ये आपण साखर अजिबात वापरलेली नाही आणि अगदी अर्ध्या तासामध्ये झटपट बनणारे हे घरातीलच वस्तूंपासून बनणारे ladoo आहेत. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. सुरुवातीला सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या खूप शुभेच्छा. खरं तर आमच्या इकडं 16 सोमवारच्या प्रसादासाठी असे churma ladu बनवले जातात, परंतु तुम्ही श्रावणातल्या सोमवाराला सुद्धा असे प्रसादाला ladoo बनवू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी 1 कप घरातीलच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ तुम्ही जाड दळलेलं असेल तर खूपच चांगलं. आणि त्यामध्ये मी इथं पाऊण कप रवा घातलेला आहे. हा रवा आपण तुम्ही जाड किंवा बारीक घालू शकता, मी जाड रवा घातलेला आहे. आणि इथं मी 4 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे आणि चवीनुसार थोडंसं आपण मीठ घालणार आहोत. गोड जरी पदार्थ असला तरी चवीला आपण मीठ यात घालावंच. शिवाय यातमध्ये आपण 2 ते 3 चमचे तूप घालणार आहोत, म्हणजे आपले ladoo खुसखुशीत होतील. आता ही सगळी पिठं आपण मिक्स करून घेणार आहोत. शिवाय जे आपण तूप घातलेलं आहे तेही सगळं पिठाला चोळून घ्यायचं आहे छान. आता पिठामध्ये भिजवण्यासाठी थोडं थोडं पाणी घालत आपण पीठ भिजवणार आहोत आणि हे पीठ थोडं घट्टच भिजवायचं, म्हणजे आपल्याला याचे मुटके बनवायचे आहेत. खूप जास्त पातळ केलं तर ते मुटके आपण तेलामध्ये तळणार आहोत, ते जास्त तेल पिऊ शकतात. यासाठी आपण घट्ट पीठ भिजवायचं आणि हे 5 ते 7 मिनिटं आपण भिजवून ठेवणार आहोत आणि नंतर आपण त्याचे मुटके वळलेले आहेत. पीठ भिजत ठेवायचं कारण म्हणजे यामध्ये आपण रवा घातला आहे आणि तो रवा जरा फुलला पाहिजे, यासाठी आपण 10 मिनिटं पीठ भिजवत ठेवलेलं आहे. आपले मुटके वळून होते तोपर्यंत आपण तेल तापत ठेवलेलं आहे. मुटके वळताना मी इथं पिठाचा वापर नाही केलेला, पीठ घट्ट छान मळलेलं आहे. थोडंसं तेल लावून पीठ छान मळून घ्यायचं आणि मग आपण हातालाही तेल लावून घ्यायचं आणि मुटके वळून घ्यायचे छान. या पद्धतीनं छोटे छोटे मुटके वळायचे की जेणेकरून तेलामध्ये ते छान आतपर्यंत तळले गेले पाहिजेत. खूप मोठे मुटके केले किंवा तुम्ही छोट्या छोट्या अशा लाट्या जरी करून तळल्या तरी चालू शकतात, परंतु इथं मी मुटके केलेले आहेत. अशा पद्धतीनं आपण सगळे मुटके केलेले आहेत आणि गॅस कमी करून आपण छान हे तळून घेणार आहोत. ज्या पद्धतीनं आपण समोसे तळतो त्यावेळेला आपण गॅस कसा कमी ठेवतो आतपर्यंत खुसखुशीत होण्यासाठी, त्या पद्धतीनं कमी गॅसवरती आपण हे मुटके तळून घेणार आहोत. खरं तर ही पद्धत राजस्थानी पद्धत आहे, त्याच्यामध्ये ते तूप वापरतात, परंतु मी ते तेलाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर तूप जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. ते ladoo तर खूपच सुंदर लागतात, परंतु तेलातलेही ladoo खूप सुंदर झालेत माझे, खरंच खूप स्वादिष्ट झाले. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. इथं असे रेड कलरवरती छान ब्राऊन कलर झाला मुटक्यांचा की आपण मुटके काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सगळे मुटके मी तळून घेतले. साधारण मी 3 बॅच माझ्या ह्या मुटक्यांच्या झाल्या आणि हे मुटके थोडे गार झाले की आपण मोडून घेणार आहोत. मी हातानं सुरुवातीला मोडून घेतले आणि नंतर थोडं खलबत्त्यानं मी कुटून घेतलं.
नंतर एका बाजूला मी थोडीशी खसखस भाजून घेणार आहे. इथे 2 चमचे खसखस मी पॅनमध्ये टाकून कोरडीच भाजून घेणार आहे. तुम्ही तुपामध्ये काय होतं सगळीकडे चिकटली जाते, त्यामुळे मी कोरडी खसखस भाजून घेणार आहे. आपले खसखस भाजेपर्यंत तोपर्यंत माझे मुटके गार झालेत, तोपर्यंत मी छोटा खलबत्ता आहे त्यांना असे सुरुवातीला आपण कुटून घेणार आहोत आणि नंतर आपण मिक्सरमध्ये घालून याचं बारीक असं वाटण तयार करून घेणार आहोत. हे खूप जास्त पण भरडलं जात नाही, असं पिठा थोडंसं रव्यासारखंच राहतं, परंतु तेच खूप छान लागतं, अजिबात दाताला चिकटत नाही, खूप सुंदर होतात हे लाडू. अशा पद्धतीनं हा त्याचा चुरा झालेला आहे चुरमा लाडूचा. आपण परत कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकून आपण ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. सुरुवातीला इथं मी 5 काजू घेतलेत, 5 बदाम घेतलेत, 5 पिस्ता घेतलेत. तर हे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे, का तर आपल्याला थोडंसं मोठे मोठे पाहिजेत, म्हणजे दिसायलाही छान दिसतात आणि लागतातही छान लाडूच्या मध्ये मध्ये आले म्हणजे. असं खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. इथं मी साधारण 1 कप आपण गूळ चिरून घेणार आहोत. यामध्ये आपण साखरेचा कुठेही वापर करणार नाही, त्या गुळाचाच आपण पाक करणार आहोत. या पद्धतीने ड्रायफ्रूट्स झाले की आपण आता यामध्ये तूप टाकलेलं आहे कढईमध्ये. 2 ते 3 चमचे तूप घालायचं आणि त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स थोडेसे कडक होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. कच्चे घातले तर कधी कधी मऊ असतात किंवा कडवट लागू शकतात, यासाठी थोडे तुपावरती परतून घेणार आहोत आपण. ड्रायफ्रूट्स थोडे लाल झाले की मी काढून घेतलेले आहे. आता आपण काय करणार आहोत, या तुपामध्येच आपण गुळाचा पाक करणार आहोत. हा इथं मी 1 कप गूळ घेतलेला आहे, साधारण 250 ग्रॅम गूळ आहे. तोच गूळ आपण या तुपामध्ये टाकून पातळ करणार आहोत. याचा पाक करायचा नाही अजिबात, किंवा यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, फक्त त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. पूर्ण तो मेल्ट झाला पाहिजे यासाठी आपण पूर्ण गरम करून घेणार आहोत. अजिबात पाक करायचा नाही. आपले लाडू असे सुद्धा खूप मऊसूद होतात. सगळ्या मुटक्यांचा आपण असा चुरमा बनवलेला आहे. हा खूप जास्त जाड नाही किंवा जास्त बारीक नाही, अशा पद्धतीचा आपण घेतलेला आहे. थोडासा रवाळ असाच आहे आणि आपला जो तयार गुळाचा पाक आहे तो आपण यामध्ये घालणार आहोत. मी जे तुम्हाला पिठाचं आणि रव्याचं प्रमाण सांगितलं त्या प्रमाणाला हा गुळाचा पाक अगदी परफेक्ट आहे, खूप जास्तही नाही, खूप जास्त कमीही नाही. आता आपण यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स तळलेले आहेत ते घालणार आहोत. शिवाय आपण यामध्ये जी खसखस भाजली होती तीही घालणार आहोत. आणि यामध्येच मी 1 चमचाभर वेलची पावडर घातलेली आहे. आणि आता आपण हे सगळं मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. गुळाचा पाक सगळ्या पिठाला आपल्या लागला पाहिजे. पण वरून आता यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालणार आहोत की जेणेकरून आपले लाडूही राजस्थानी churma ladu लागले पाहिजेत. आपण हे तुपामध्ये तळलं नाही यासाठी मी वरून 2 चमचे तूप घातलेलं आहे. हे तूप घालणं ऐच्छिक आहे, घालण्याची तशी गरजच नाही, कारण आपले लाडू तसेही वळत होते. अगदी छान मऊसूद लाडू बनतात, अतिशय स्वादिष्ट झालेले आहेत हे लाडू. खरंच ट्राय करून बघा, खूप स्वादिष्ट झालेले आहेत आणि वळायलाही अगदी सोपे आहे, झटपट बनतात. माझ्या मुलांना तर खूपच आवडले आणि प्रसादासाठी हा झटपट बनणारा पौष्टिक गुळातला पदार्थ खूप सुंदर पदार्थ आहे.
पहा बरं किती छान गोल गरगरीत असे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात हे लाडू आणि चवीला म्हणाल तर खूपच छान. करायला तर अतिशय सोपे आहेत, खूप जास्त झंझट नाही, पाकाचा प्रकार नाही किंवा चुकलं वगैरे असं काही नाही, त्यामुळे पटकन होतात, कडक होत नाही, सॉफ्ट बनतात आणि लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना खायला येतात. अगदी दात नसलेल्या माणसांनाही खाता येतील असे हे लाडू आहेत. आणि बऱ्याच वेळेला बेसनचे लाडू किंवा रवाचे लाडू तोंडामध्ये चिकटतात, हे अजिबात चिकटत नाहीत, अगदी सॉफ्ट ठिसूळ असे लाडू असतात. नक्की ट्राय करून पहा आणि सोमवारच्या शेवटच्या सोमवारी तर असे लाडू नक्की ट्राय करा आणि प्रसादासाठी हे लाडू मंदिरामध्ये नक्की घेऊन जा. तुम्हालाही चुरमा लाडूची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास ट्राय करून पहा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. बघा बरं, फोडला की लाडू किती मऊसूद दिसतोय आणि लागतोही खूप छान मऊसूद आणि ती खसखस जी आपण घातली तीही खूप सुंदर दिसतीये. चुरमा लाडूची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. परत भेटू अशाच एका गोडधोड रेसिपीसह. धन्यवाद.